नमस्कार शेतकरी मित्रांनो, पेरूच्या झाडाची छाटणी कशी करायची ते आज पाहणार आहोत आपण. तर छाटणी करताना अशा पद्धतीनं आपण शेंडा मारत मारत झाड डेव्हलप केलेलं असतं. तर आता काही शेतकरी मित्रांच्या मनामध्ये असं कन्फ्युजन असतं की आता ह्या झाडाची छाटणी आपण इथं करावा की वरती पण ह्या झाडाला फांद्या असतात तर इथं करावा. तर आपल्याला छाटणी करताना वरी कवळी काडीसुद्धा छाटली तरी चालते, कारण आपल्याला ह्या ह्या जी ही जी काडी आहे हिला वजन पेलण्यासाठी हिला बराचसा कालावधी जाणार आहे. तर आपण छाटणी करताना अशा पद्धतीनं कवळी काडी जरी छाटली सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तरी चालतं. अशा पद्धतीनं जे ह्या साईडला म्हणजे मधल्या बेड बेडच्या साईडला जे फांदे येणारे आहेत ते आतून हाणल्या तरी चालतात, म्हणजे आपल्याला ट्रॅक्टरने वगैरे मशागत करताना अडचण येत नसते. तर अशा पद्धतीनं.